आज आहे Makar Sankranti आणि माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आता आई इथे आता छानपैकी मस्तपैकी भजे बनवत आहेत. नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. तर फ्रेंड्स, आज आहे Makar Sankranti आणि माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आता सकाळचं सर्व कामं झालेले आहेत. तर रांगोळी वगैरे मी काढून दिली, कारण की आईने सकाळी अंगणामध्ये पाणी वगैरे टाकून दिलं होतं, तर रांगोळी मी काढली. तर आता पूजेची तयारी करायची आहे. तर तसं तर मी बाहेरून फुलं वगैरे सर्व आणून घेतलेले आहेत. इथे पूजेचं जे ताट आहे ना, हे सर्व काढून घेतलेलं आहे आणि फक्त आता पूजा करायची आहे, कारण की पूजेसाठी जे जे सामान पाहिजे ना ते आणायचं राहिलं. म्हणजे वटाणे, हरभरा, ऊस, त्यानंतर जाम, हे ते आणायचं राहिलं. काल हे चालले होते मार्केटमध्ये, पण यांना आहे ना उशीर झाला, कारण की काल आमच्या शेतामधून कापूस आला घरी, तर यांना खूप उशीर झाला, त्याच्यामुळे मग हे मार्केटमध्ये गेलेच नाही. तर म्हणून मग आता हे आंघोळीला गेलेले आहेत. आंघोळीहून आल्यानंतर मग हे जाणार आहेत मार्केटमध्ये आणि तिकडनं मग सर्व सामान घेऊन येतील. मी फुलं वगैरे पण सांगणार आहे त्यांना. तर इथे सर्व पूजेची तयारी आहे ना, हे सर्व झालेली आहे. तर मग हे मार्केटमधून सर्व सामान आणल्यानंतर मग मी पूजा करणार. आणि आज आईने सांगितलं की बा काळा कपडा कोणता घालू नये, तर मग मग मी आहे ना आज काळी साडी वगैरे काहीच घालणार नाही आहे. जो मी हा ड्रेस घातलेला आहे ना हाच राहू देणार आहे, साडी वगैरे काही घालणार नाही आहे. तर चला, आता वाजलेले आहे साडेनऊ आणि सर्वांसाठी मी आता चहा ठेवते. तसं तर दूध घेऊन झालेलं आहे माझं, पण आता पप्पा आलेले आहेत, तर पप्पांसाठी, माझ्यासाठी आणि हे पण आता खाली येतच आहेत वाटते. तर आमच्या चौघांसाठी मी अगोदर चहा बनवून घेते, त्यानंतर मग हे मार्केटमध्ये गेल्यानंतर सामान आणल्यानंतर मग मी पूजा करणार. तर इथे आई बनवत आहे आता मठ्ठा, कारण की त्या दिवशी आहे ना आईने तूप बनवलं होतं, तर त्याच्यामधलं ना खूप सारं ताक पण उरलं होतं, तर म्हणून मग आईने आता त्याचा मठ्ठा बनवत आहे. आणि इकडे आई आता बनवणार आहेत बरबटीचे भजे, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या इथे आहे ना बरबटीचे भजे सर्वांना खूप आवडतात. तर पूजा होईपर्यंत मी तर काही खाणार नाही आहे, फक्त आई आता पप्पांसाठी आणि यांच्यासाठी बरबटीचे भजे आणि इथे पापड अगोदर तळून घेत आहेत आणि त्यानंतर मग बरबटीचे भजे बनवतील. आणि तसं पण आहे ना, आपल्याकडे कुठला पण सण असला ना तर सर्वात अगोदर आमच्या इथं आहे ना सकाळी सकाळी मस्तपैकी बरबटीचे भजेच बनतात, कारण की आहे ना आमच्याकडे आहे ना बेसनाच्या भजीपेक्षा आहे ना बरबटीचे भजे सर्वांनाच खूप आवडतात. तर इथे आता आईने आहे ना बरबटीच्या भज्यांचं जे बॅटर आहे ना हे तयार करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मीठ, ओवा, हिरव्या मिरचीचा पेस्ट, त्याच्यानंतर मग पालक वगैरे सर्व टाकून आता आई इथे आता छानपैकी मस्तपैकी भजे बनवत आहेत. तर आता इथे भजे पण तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप छान कलर आलेला आहे भज्यांना आणि खूप कुरकुरीत पण आहेत. तर सर्वात अगोदर आई आता पप्पांना भजीचं ताट काढून देतील, कारण की कसं आहे आता तुम्हाला तर माहितीच आहे पप्पांना सकाळी सकाळी शेतामध्ये जावं लागते. तर म्हणून मग सर्वात अगोदर आईने आहे ना इथे पप्पांसाठी ताट काढून दिलं. तर भजींसोबत आईने इथे पापड पण तळले होते.
मस्त आहे. नरम आले आहे ना तर परतवाड्यासारखे
हा, हो, थोड्यासारखे झाले होते
आहे तारीफ. आज तर तारीफ चालू आहे.
बरबटीचे भजे.
झाले.
परतवाड्यासारखे
मस्त आले नाही?
अचार भेटते त्याचे नरम भजे बरबडीचे.
हा. हा. आज तर आई आईची तारीफ चालू आहे भज्यांची.
मिरची पाहिजे अरे, मिरची पाहिजे काय तुम्ही?
हा. नाही.
मिरची हिरवी ज्यांना नाही पाहिजे त्यांना विचारते.
हम्म. मला नाही माहिती हिरवी मिरची.
चल तू घे.
हा.
तर सुरू होऊन जाते.
म्हणजे आधीपासून सवय
<laughs>
भजे भजे ते सकाळी पाहिजे सणाच्या
लागलेली आहे ना,
हा.
दिवशी.
कोणचा पण सण असो.
कोणताही सण असो, दिवाळी असो, दसरा असो, काही असो, सकाळी भजे करून दे बस, साऱ्या दिवसभर तुझ्या चालू ठेव.
<laughs>
आताच नाही, आधीपासूनच आहे नाही,
पहिलेपासून आहे,
हम्म.
आधीपासूनच. तुम्ही जेव्हा लहान लहान होते तेव्हापासूनच आहे.
तेव्हापासून आहे.
हा. त्यांना सकाळी म्हणजे कोणताही सण असो,
हा
कोणताही सण असो, सकाळी बरबटीचे भजे लागतच.
भजे पापड. हा.
हा
पाहिजेनच.
कल्याणीच तर पहिले
मग तुम्ही किती काही उशीर करा स्वयंपाकाला.
हा काय म्हटलंय?
कल्याणी म्हणे आपल्या घरी एवढ्या सकाळी भजे खातेत का नाही आई? म्हटलं हो, तू आता शिकून घे म्हटलं. सकाळी पहिले भजे देऊन दिले, मग तुमचा सण तुम्ही आरामात करत राहा.
<laughs>
आणि ते मुलींनी सकाळी भजे लागे ना सणाच्या दिवशी.
हा.
आजीला सवय होती ना सकाळी सकाळी सर्व हे करून घ्यायचं, मुलांना खायला देऊन द्यायचं, मग सवय सर्वांनाच लागली.
हा. नंतर मग पूजा पाठ जे करायचं आहे ते करत बसा
सगळे सवय झाली.
हा मग ते शांततेत बायांना बायाचे कामं करा, माणसं बाहेर चालले जातात.
शांततेत. हा.
पण हे चांगलं आहे, सकाळी कसं माणसाने देऊन दिलं पण टेन्शन नाही राहत, नाही तर मग आपल्याच मग घनघन राहते ते.
हो,
<laughs>
राहतात आपले काम, त्याचं घनघन उशीर झाला की मग भूक लागली भूक लागली.
चल घे रे.
चला तुम्ही घेऊन घ्या लवकर आणि मग मार्केटमध्ये जाऊन सामान घेऊन येता. हे तुमचं काय
बर.
आंबट झाला का मग? आमचं झाला.
मस्त.
मस्त झाला.
हम्म.
आज तारीफवर तारीफ चालू आहे.
मस्त मस्त झाला म्हणजे मठाही मस्त झाला.
तर फ्रेंड्स, आता सर्वांचा नाश्ता झालेला आहे. तसं तर मला उपास होता Makar Sankranti चा, म्हणजे पूजा होईपर्यंत उपास असतो, पण आईने सांगितलं बा उपास काही करू नको आणि यांनी पण माझ्यावर रागवले की बा कसं आता मला सकाळी नाश्ता झाल्यानंतर मेडिसिन घ्यावं लागत असतात, तर यांनी मग म्हटलं उपास काही करू नको, तर म्हणून मग आता मी नाश्ता केला आणि त्यानंतर मग मेडिसिन घेतल्या. तर आता हेच चाललेलं आहे मार्केटमध्ये सामान आणण्यासाठी.
ते काय काय माहिती सांगू?
काय हे पहा, गाजर, त्यानंतर हरभरा, ऊस, वाटाण्याच्या शेंगा, आणखीन जाम, पाच आयटम.
हम्म.
किती सांगा सांगा सांगा, आठवलं का <laughs> लिस्ट?
ऊस, जाम, हरभरा, गाजर आणि अजून काय मटराच्या शेंगा.
हा, एक, दोन, तीन, चार, हा पाच, पाच. बरं मी तुम्हाला पाठवून देते व्हॉट्सअपवर, तुम्ही ते घेऊन यांना आठवणच नाही राहत, मार्केटमध्ये गेली विसरून जाते. आणखीन आईला विचारून घ्या काय आणावं लागतं, दही वगैरे आणावं लागेल का पुरणाच्या पोळीसोबत?
हम्म, सांगा, घेऊन येतो जे लागलं ते.
बरं ठीक आहे, मग दही घेऊन ये जा, कारण की देवाला आज पुरणाचा नैवेद्य असतो, तर पुरणपोळी तर आता नंतर बनवणार मी पूजा झाल्यानंतर. आता सर्वांचा नाश्ता झालेला आहे, तर एवढं लवकर तर कोणी जेवण नाही करणार, तर फक्त देवापुरतंच बनवावं लागते. तर चला आता नाश्ता वगैरे झाला, गॅसवर मी आवरून घेते आणि त्यानंतर मग भांडे घासते. मग ही मार्केटमधून आल्यानंतर मग मी पूजा करणार. फ्रेंड्स, आज आहे ना ब्लॅक कलर चालत नाही आहे, कारण की जी देवी आहे ना Makar Sankranti देवी, त्या त्यांनी ब्लॅक कलरचं घातलेलं आहे वस्त्र, त्याच्यामुळे आहे ना आज ब्लॅक कलरची साडी, ड्रेस वगैरे काही चालत नाही, त्याच्यामुळे मग आज मी आहे ना ग्रीन कलरची साडी घातलेली आहे. तशी तर ब्लॅक कलरची माझ्याकडे दोन तीन साड्या आहेत, पण आईने सांगितलं की बा ब्लॅक कलर घालत नसतात, तर आज माझी इच्छा होती की बाबा चला जाऊ दे आज मी साडी नाही घालत, पण आईने सांगितलं कसं आहे साडी तुझ्या अंगावर खूप छान दिसते आणि पूजा पण साडी जर म्हणजे साडी नेसून जर तू पूजा केली तर खूप छान वाटेल. तर म्हटलं चला आता आईने म्हटलं तर म्हणून मग मी आईच्यासाठी आज ही ग्रीन कलरची साडी घातलेली आहे आणि कशी दिसत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर मग आता तयारी तर झालेली आहे, तर लवकर मी पूजा करून घेते. काचा आहे ना तो <laughs> काय मा हे होतं का महाग होतं का?
हम्म. हम्म?
महाग होतं, एकच रेट,
एकच रेट.
बस थोडंसंच पाहिजे. हां, ते त्याचे दोन तुकडे करून घ्या बस, तेवढं का ते सुगड्यामध्येच टाकायला पाहिजे फक्त. हां, बस. चला तर आता इकडे सर्व तयारी करून घेत आहे. इथे गहू, गाजर, बोर, त्यानंतर वाटाण्याच्या शेंगा, फक्त आता हरभरा राहिला टाकायचा. हो, जाम आणि ऊस झालं मग. तर इथे मी आता लवकर लवकर आहे ना पूजेची तयारी करून घेते. तसे तर पूजेची थोडीफार तयारी करून घेतली होती मी, पण पूजा आहे ना हे मांडायची राहिली होती. तर बस सर्वात अगोदर इथे मी आहे ना टेबलवर आहे ना रांगोळी काढून घेतली. त्यानंतर मग त्याच्यावर ठेवलेला आहे चौरंग. चौरंग ठेवल्यानंतर आता मी आहे ना आरतीमधला दिवा लावून घेतला आणि त्याच्यानंतर मग आता हे जे सुगडे आहेत ना, या सुगड्यांची आहे ना पाच टिक्के लावून पूजा करून घेणार. आणि इथे मी आहे ना चौरंगावर हळदी कुंकू टाकून दिलं. त्याच्यानंतर मग आणि सुगड्यांना आहे ना असे पाच पांढरे धागे बांधून घेतले आणि त्यानंतर मग आता पूजा करून घेत आहे. तर सुगड्यांची पूजा करून झाल्यानंतर इथे मी सर्वात अगोदर आहे ना सुपारीचा जो गणपती आहे ना त्याची पूजा करून घेत आहे. कारण की कोणती पण पूजा करण्या अगोदर आहे ना आपण आहे ना गणपती बाप्पांची पूजा करत असतो. कारण की गणपती बाप्पांची पूजा केल्याशिवाय आहे ना आपल्या कोणत्याच पूजेला मान मिळत नाही. तर आता इथे गणपती बाप्पांची पूजा करून झालेली आहे. तर इथे मी आता दोन सुगडे आहेत ना हे ठेवून दिले. सुगड्यांची पूजा तर मी अगोदरच केली होती. तर आता त्याच्यामध्ये टाकत आहे मी सर्व वाण. आणि वाण म्हणजे जे मला आईने सर्व काढून दिलेलं आहे ना, ऊस, त्याच्यानंतर गाजर, बोर, हरभरे हे सर्व आता त्याच्यामध्ये मी टाकून देत आहे. म्हणजे याची आहे ना पाच वेळा अशी वटी भरायची असते. कारण की Makar Sankranti ची जी पूजा आहे ना आम्ही अशी करत असतो. तुमच्याकडे तुम्ही कसे करता हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. कारण की आहे ना खूप जणांकडे आहे ना वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात पूजा करण्याच्या. तर म्हणून म्हणत आहे आमच्याकडे अशी पद्धत आहे पूजा करायची. तर बस आता दुसऱ्या पण सुगड्यामध्ये मी आहे ना पाच वाण असे टाकून देत आहे. आणि वाण टाकून झाल्यानंतर आता याच्यामध्ये टाकत आहे मी तिळगुळ. तसं तर सोमवार आहे तर तिळगुळ चालत नाही, तर त्याच्यामुळे आईने आहे ना प्रसाद हा वेगळा बनवलेला आहे म्हणजे शेंगदाण्यांचा, तर ते याच्यामध्ये मी टाकून दिलं. आणि हे टाकून झाल्यानंतर आता याच्यावर ठेवत आहे मी झाकण. तर असे आमच्याकडे आहे ना सुगडे मिळतात, तुमच्याकडे कसे मिळतात हे मला नंतर कमेंट करून सांगा. तर याच्यावर पण मी आहे ना थोडंसं तिळगुळ ठेवलेलं आहे. आणि तिळगुळ ठेवल्यानंतर आता याच्यावर ठेवत आहे मी हिरवं ब्लाऊज पीस, कारण की कसं आहे सुगडे दिसले नाही पाहिजे अशी मान्यता आहे. तर त्याच्यामुळे मी आहे ना या ब्लाऊज पीस आणि आहे ना हे दोन्ही सुगडे आहे ना पूर्ण असे पॅक करून घेत आहे. आणि आता याच्यावर आहे ना मी ठेवणार आहे गजरे, कारण की मी आहे ना सकाळीच यांना गजरे सांगितले होते. तर म्हणून मग यांनी यांना दोन गजरे घेऊन आले होते. आणि त्याच्यानंतर मग आता याच्यावर ठेवत आहे मी बांगड्या, कारण की मी यांना अशी पूजा कुठेतरी पाहिली होती. तर म्हटलं चला यावेळेस मी पण अशीच पूजा करून बघते की बा कशी दिसते. पण पूजा यांना खूप छान दिसत होती. तर बांगड्या ठेवून झाल्यानंतर याच्यावर ठेवत आहे दोन गुलाबाचे फुलं. तर बस आता पूजा ऑलमोस्ट होतच आलेली आहे. तर पूजा झाल्यानंतर आता याच्यावर मी आहे ना हळदी कुंकू थोडंसं चढवून देते. त्याच्यानंतर मग दिवा अगरबत्ती वगैरे लावून आहे ना जो मी प्रसाद बनवलेला आहे तो ठेवणार.
तर आता पूजा करून झाल्यानंतर दुसरीकडे मी आहे ना प्रसादामध्ये आहे ना खिचडी बनवलेली आहे मुंगाची, कारण की आमच्याकडे आहे ना मुंगाच्या खिचडीचा मान खूप आहे. तर म्हणून मग मी आहे ना ही खिचडी बनवली आणि कोणाकोणा इकडे मुगाची खिचडीचा मान आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता खिचडीवर आहे ना थोडंसं मी तूप टाकून देत आहे, त्याच्यानंतर मग त्याच्यावर टाकणार आहे थोडीशी साखर. तर झालेला आहे आता देवाचा प्रसाद तयार. तर चला तर मग अगोदर मी आहे ना देवाजवळ हा प्रसाद ठेवून देते.
गाडी अकोट
चला तर मग फ्रेंड्स, आता पूजा झालेली आहे, नैवेद्य पण देवाजवळ ठेवून दिलेला आहे, फक्त आता पुरणाचा नैवेद्य राहिला. तर आता मी अगोदर आईना आईला आणि पप्पांना तिळगुळ देऊन देते, त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करते.
गाडी चांगली चांगली. हा, कंडिशन आहे गाडी.
तर सर्वात अगोदर मी माझ्या यांना देते.
टायर वगैरे
हे घ्या,
अर्धी वगैरे भरपूर असते. अमरावतीला आहे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हम्म आणि गोड गोड बोला.
तुम्ही पण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तर आज आईने आहे ना, म्हणजे काल परवाच्या दिवशीच आईने सर्व तिळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवले होते.
तुम्ही येऊन पाहून घ्या आधी, काय करायचं आहे.
तर आज कसा सोमवार आहे ना, तर सोमवारी देवाला तिळाचं चालत नाही, तर म्हणून मग इथे मी आहे ना शेंगदाण्याचं तिळगुळ घेतलेलं आहे.
अकोट अकोट
तर आता यांना दिलं, आता मम्मी आणि पप्पांना नेऊन देते.
हे अकोला गेलं आहे. अकोल्यावरून बरं. हो हो.
आईला थोडंसं तिळगुळ द्यायला लागते कारण की गोड आहे. <laughs> हा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
शेंगदाण्याचे.
शेंगदाण्याचं आहे, तिळाचं नाही. मी थोडंसं देते. तर इथे मी आता आहे ना स्वयंपाक करायला सुरुवात केलेली आहे. तर सर्वात अगोदर इथे मी आहे ना बनवलेली आहे बटाट्याची भाजी. त्यानंतर पुरण फ्रीजमधून बाहेर काढून घेतलं होतं. इथे मला आईने कणिक भिजून दिली होती. तर हे तर कसं आहे, हे पुरणची पोळी आहे ना, हे खात नाहीत, तर म्हणून मग आता यांच्यासाठी मला आहे ना पुऱ्या बनवायच्या आहेत.
तर आता पप्पांना पण भूक लागली होती, तर म्हणून मग आता मी यांना एकसोबत दोन्ही काम करत आहे, म्हणजे पुरणाची पोळी पण बनवत आहे आणि दुसरीकडे मग मी यांना आता पुऱ्या पण बनवणार आहे यांच्यासाठी. तर पुरणाची पोळी झाल्यानंतर मग आई आता देवांसाठी इथे ताट काढून घेत आहे. तर देवांसाठी ताट काढेपर्यंत दुसरीकडे मी आता बनवत आहे पुऱ्या, कारण की यांचं नेहमीचंच आहे, कारण की हे आहेत ना गोड अजिबात काही खात नाही. तर म्हणून मग आहे ना प्रत्येक सणाला मला यांच्यासाठी आहे ना आलूची भाजी आणि पुऱ्या बनवत असते. तर देवाला ताट दाखवून झाल्यानंतर इथे आता आई आहेत ना यांचं ताट वाढून देत आहेत, कारण की खूप उशीर झाला होता जेवण करायलाच, आम्हाला चार वाजले होते आणि यांना शेतामध्ये पण जायचं होतं, कारण की शेतामध्ये यांना कापसासाठी बाया होत्या. तर अगोदर आईंनी यांना यांना वाढून दिलं, त्याच्यानंतर दुसरीकडे मी आता पप्पांसाठी बनवत आहे पुरणाची पोळी. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा Blog मी इथेच थांबवते आणि आजचा Blog तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.